त्याची करून येतोय मारका खरोल इसामलेला मारका यो मारका. बाबा बाबा, डावीला जेल, बापूस नुसता जेल. आमचा 1 वाजता येतो, दुसऱ्यांचे दरवाजे ठोकतो. सांगितलं उन्हात जाऊ नको, ऐकतो न्यायची घरं दिसता युट्यूबवर, घर टीव्ही घातलाय, त्यांना बाहेर जाता तुम्ही. बामामुळे डोकं बरं होत नाही. मुलीचा हात लागला तर पप्पांचं डोकं थांबतंय. बाबांना अनुभव घ्या. बायको आपल्या बरोबर राहते, कारण ती क्षणकाळाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते. बाबा, हे बाबा, टाळ्या वाजवा. हा. इकडची टाळ्या, थांबा थांबा, इकडची टाळ्या वाजल्या. पोरांचे पाठी पोर पाहिजे, पोरांचे पाठी पोर पाहिजे.
पोराचे पाठीवर पोर पाहिजे बाबा, पोराचे पाठीवर पोर पाहिजे.
144 करोड झाला नाही जाऊ त्या गर्दी, बरोबर ना? एसटीचा एसटी आपण एंट्री करायच्या अगोदर जागा आपल्याला ज्याल्या जागा. मग तो कंडक्टर येतो, कंडक्टर मग इकडे, मग तिकडे, मग इकडे, मग आपण असं मधील मधील घुसायचा, माहिती आहे ना? उभे असले त्या घुसायचा असा म्हणजे उभी हात ना उभी, त्यांना ड्रायव्हर पुढे घेते. पहिला ब्रेक मारलो आवरो आली, दुसरा ब्रेक मारलो आवरो आली, तिसरा ब्रेक मारलो ड्रायव्हरच्या हात जा. ही झाली एसटीची गर्दी. रिक्षांची बघा, रिक्षांची तीन चाकी रिक्षा आपल्या शहरातल्या, त्यावर लिहिलेलं असतं तीन प्रवासी फक्त, बरोबर आहे ना? लिहिलेलं असतं का नियम आहे तीन प्रवाशांनी बसायचा नियम आहे ना? पण किती किलोची बसायचा यो नियम नाही हा. त्याच्यामुळे एक 40 किलोचा बसते, एक 140 किलोचा बसते. आणि मग त्याला चिमून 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 ती शहराची माणसं उतारतात बघा, अशी अशी उतारतात. आपल्याला वाटतंय काय शहरांची माणसं स्टाईल मारतात? स्टाईल नाही, तिची मानली त्यांना रस्ताच नाही जावायला. तुम्ही मुंबईला जर तुम्ही असं जसं असं पिरकोन गावात चालता अशी चालू नाही शकत. हे खरं आवरा मोठा पांडू रस्ता आवरा मोठा आहे ना. शहरात तुम्हाला चालायलाच रस्ता नाही, अशी चालतात. मग तो रिक्षावाला आपला कोणतरी हात करते, मामा मना घे घे. दुसरा कोणतरी हात करते, बघ मना घे बस. मना आता प्रश्न पडतोय का यो कना बसलाय, याला जागा तरी कशी हाय. ही झाली रिक्षाची गर्दी. आपल्या सहा असली काय बोलता, डुगडुग नाही, आता काय बोलतात, इको. इको इको म्हणजे घेवाची ना इको. त्यान कमीत कमी 10 असल्याशिवाय तो निघत नाही इकोवाला. आणि आवरी गर्दी का एकाच त्यांशी आवरा खिडकीशी भाग बाहेर आलेला, त्यालाच विचारतात माम माम जागा आहे. दुसऱ्याचा तोंड बाहेर, अरे जागा नाही इच्छे बाई, जागा आहे तरी यो काय गेलाय यो बाबा कोपरुलीशिवाय बाहेर बसत, एकदा घुसला का घुसला. ही झाली ती डुगडुग मधली गर्दी. ट्रेन आली आपल्याकडे, ट्रेन मध्ये गर्दी. अरे बाबा बाबा बाबा, माणसं अशी उभी राहतात, तुम्ही जा ट्रेनला प्रवास करा, डॉच क्रॉस दिसतात, बाकीच्या अंगात तर हा देव झालो. आणि यान काय होतं, ज्याची उंची कमी तो मेला, कारण त्याचा टोळ्याचे गबलशी येते. बोलला अरे देवा देवा, अरे मेलू मेलू. बरं तो करील काय, हालायला जागा नसते, तो यांचा टोन करते ते गबलशी येते. अरे यो भैया याच्या बहिण हांग धुवून आला. अरे देवा देवा देवा, तो हलोच विचारतोय, कुर्ला कब आएगा, कुर्ला कब आएगा, कुर्ला येईपर्यंत यो उरला सुरला कापला. इतकी गर्दी, कती गर्दी झाली, कती गर्दी झाली तरी पोरा पाहिजे. यांच्या मगारी हात का बघा, पोरा पाहिजे का पाहिजे? अरे एका बाबा, अरे एका बाबा.
आवरा इष्ट कोणला देवाचा, आवरा इष्ट कोणला देवाचा.
एका बाबा
आवरा इष्ट कोणला देवाचा, आवरा इष्ट कोणला देवाचा.
अरे पोरी सासुरे घरा, पोरी सासुरे घरा, नसावे सगळा मिला बरा.
जावे चांगला मिला बरा, जावे चांगला मिला बरा.
पोरी सासुरे घरा, नसावे सगळा मिला बरा.
जावे चांगला मिला बरा, जावे चांगला मिला बरा.
म्हणून प्रत्येकाला पोऱ्या पाहिजे. पोऱ्या लग्न झाल्यावर मग देवाला जातात, पोऱ्या दे, पोऱ्या दे, पोऱ्या दे. अजून नवस केला, पोऱ्या दे. पोऱ्या झाल्यावर फार घरात आनंद. ए पोऱ्या झाला, ए पोऱ्या झाला, ए पोऱ्या झाला, पोऱ्या झाला. जसा काय त्यांचा किल्ला जिंकला. पोऱ्या झाला तर मग पोर झालं व तोंडा बघावी. हॅलो, काय रे ओमिसला दवाखान्यात नेलती ना? अरे याच्या महिने तुम्ही बरोबरच जखमू ओमिस तोलता हो. अरे पण आवरा पिसलाला काय झाला? दवाखान्यात नेलती ना? ह्याच्या महिने तुम्हाला बरोबर खबर झाला. मग झाला काय? झाल्या म्हणतं चार वेळा जिलेब्या. म्हणजे पोर नको, आई पाहिजे. आईमुळे तर आपला जन्म झाला, आईमुळे ही दुनिया दिसली, आईमुळे हा शरीर मिळालं, आईमुळे हा रंग मिळाला, आईमुळे हे रूप मिळालं. आई नसती तर आपणही नसतो. आईपेक्षा मोठा देव जगाच्या पाठीवर कुठेही जा शोधून सापडत नाही बाबा. म्हणून आई पाहिजे, आई पाहिजे. आई लोकांनी काय वाजवा ऍटलीस्ट. हा, आई पाहिजे. आई नंतर देवाने दिली बहीण. बघा देवाची लीला कशी. आई लवकर येते, लवकर जाऊ शकते म्हणून बहीण दिली. असं हुशार झालं हल्ली. स्टिकर इकडचं तिकडे चिकटवतात. अरे साला यांचा स्टिकर त्यांच्यावर, पण तीव घेते असा कटा. ना भांडीवाला चाललाय आपला भाऊ बी जशी असा कडा घेऊन जाते भाऊस. बरोबर, पण बहीण पाहिजे. माया कळत नाही त्याशिवाय. बाकी 7-12 वर्षी मी काय बोलत नाही, ते विषय नको आपल्याला फुकटचं. झोंब्या आवऱ्या बघतो मी टाउनशिपला येऊन सगळी बसलेली असताना असे. यो रागाशी बघतोय, तो रागाशी बघतोय, यो त्याचे घर जातोय, तो त्याचे घर येतोय. मारका खरोल इसामलेला मारका, यो मारका बाबा बाबा. म्हणून बाबा ते विषय नाही आपण बोलायचं आहे की नाही? ते आपला लाईव्ह कार्यक्रम तिकडे असतोय, तो काय बोलायचा नाही विषय. इतकी इतकी परिस्थिती वाईट, पण बहीण पाहिजे, बहीण पाहिजे. आता तर रवी काका अजून आला नाही का? तो आई बाबाला सांभाळणार नाही ना, ते पोराला काही हिस्सा नाही भेटणार. भारी बायको आपल्या बरोबर राहते, कारण ती क्षणकाळाची पत्नी आणि अनंत काळाची माता असते बाबा. हे बाबा टाळ्या वाजवा. हा, इकडची टाळ्या, थांबा थांबा, इकडची टाळ्या वाजल्या. सगळी पुरुष मंडळी उभे आहेत, काही कोणीच नाही वाजवल्या. नाही का माहिती आहे, आई वाजवला तुमच्या घर आणि आई टाळी वाजवली का नाही? म्हणजे मी गेलो भानगडी, मी टाळी तरी वाजवली, तो बोलत होता बायको पाहिजे, बायको पाहिजे.
एकदा आपण स्त्री शक्तीसाठी जोरात टाळ्या वाजवूया. क्या बात. आई पाहिजे, बहीण पाहिजे, गर्लफ्रेंड पाहिजे, बायको पाहिजे, पोरगी नको. हे गणित सुद्धा नाही. मग आपल्याकडे अशी लग्न लावायला लागतील. आमच्या येथे श्री कृपे करून आमचा पुत्र गणेश, आमच्या येथे श्री कृपे करून आमचा पुत्र गणेश याचा शुभविवाह चिरंजीव सौभाग्य कांक्षिणी मंगेश. पोरांचीच लग्न लावायला लागतील. अमेरिकेत सुरू झाली. कारण पोरे करायला पाहिजे. काय शिकवलं आपल्याला? पोऱ्या म्हणजे दिवा, वंशाला हवा. पोऱ्या म्हणजे दिवा, वंशाला हवा. पण पोराशी माया होईल तुझी छाया, पोराशी माया होईल तुझी छाया. अरे नका नका बोलू त्यांना धन परक्यांचे, नका नका बोलू त्यांना धन परक्यांचे. आपण पोरीनं परक्यांचं धन बोलतो नाही, आहे की नाही? आजपासून बंद करा. सगळ्या आयांना विनंती आहे, त्यांना परक्यांचं धन कसला बोलतो? तुमच्यामुळे होईल भलं दोन्ही घरच्यांचे, तुमच्यामुळे होईल भलं दोन्ही घरच्यांचे. म्हणून पोराच्या पाठी पोर पाहिजे, पोराच्या पाठी पोर पाहिजे,
पोराच्या पाठी पोर पाहिजे, पोराच्या पाठी पोर पाहिजे.
असू दे नाही तर अशिक्षित, गावांचा असू दे नाही तर शहरांचा भेद होते. कारण जो पोरी बारकी असतात ना, ते पिंकी मिंकी टिकल्या पिकल्या चिकल्या ते बरे वाटतात बारकी असतात, औरू औरुशा. एकदा का पोर मोठी झाली, 10वीला गेली, बापूस नुसता जेल कधी येईल. 7 वाजता क्लास संपला यायचा, 8 वाजलं, भीक मागायचे लक्ष नाही. कालोखान पोरीनी बाहेर राहायचा. आईस बोलतय येईल, पण पहिला तुम्हाला अटॅक येईल. कधी पिसाल का पिसू नको तर काय तुला समजतंय? आपल्या पोरी कधी दराचे डोला हा तुला समजतंय? कधी आपल्या पोरी वाया जातात त्याचे लक्ष लागली यांची. असं घेऊन तिला भाव दे तर आपली पोरी येते. बापूस विचारते, कोण होता, कोण होता? ज्याची गाडीवर आलीस तो कोण होता? कोणची गाडीवर आलीस? आम्ही का मेलू? एक फोन करायचा, कोणची पण गाडीवर येतास? कोण होता तो? तो माझा फ्रेंड होता. फ्रेंड ते बापाशी पेंड.
तांगड्या तोडून हातात देईन त्याच्या तुझ्या. अजिबात तुझ्या गाडीवर नाही चाल नाही. आपली पोरींना येऊन आहे, है ना? सगळे माता भगिनींना माहिती आहे, तुम्ही अनुभवला हो. त्यांचा बापूस पिसाळला नाही असं आहे कोणता नाही. पण पोरांना न्याय हा हा हा. अहो आमचा पोरगा 11 वाजता येतो रात्रीचा. हो मग <laughs> एक बापूस सांगते 11 वाजता येतो, दुसरा बापूस म्हणते तुमचा 11 वाजता काय, तर 12 वाजता येतो. 12ला येतो. एक सांगते आमचा 1 वाजता येतो, दुसऱ्यांचे दरवाजे ठोकतो, तीनदा त्यांच्या घरानं बघतो. पटत असेल तर जोरदार टाळ्या बाबा. ही संस्कृती काय पोरी ठेवायची काय, पोरांचे पण लक्ष नाही. पण याचा अर्थ असा नाही का पोरांचा जीव नसतोय, याचा अर्थ असा नसतं का पोरे चांगलं नसतात, पोरे चांगलंच असतात, पण त्यांची वागण्याची पद्धत जरा डिफिकल्ट आहे, आहे ना? पोरांची याचा अर्थ पोरांची माया नसते असं नाही, पोरांची माया असते, पण त्यांची एक्सप्रेस होण्याची पद्धत वेगळी असते. आपला एक एवढा मोठा पोरगा ज्यांना असेल ना 8वी 9वीला, एक्सपेरिमेंट करा, आज प्रयोग करा, ते पोरला विचारा, बाबा माझं जरा डोका दुखतंय. 8वी 9वीच्या पोरावर एक्सपेरिमेंट करून बघा, बाबा माझा आज डोका दुखतोय. लगेच तो पोरगा बोलेल, पप्पा डोका दुखतोय, हे तुम्हाला सांगितलं उन्हात जाऊ नको, ऐका न्यायची घरं दिसता युट्यूबवर, घरं टीव्ही घातलाय, त्यांना बाहेर जाता तुम्ही. आपण पप्पा चंद्र मोकला झालाय आपला, सगळी प्रकाश किरण इथंच येतात तुमचे, नको जाऊन आजारी पडताव, चहा गेला मला दवाखान्यात न्यावं लागतंय, जाऊ नका तुम्ही बाहेर, घरात बसा, अजिबात नाही बाहेर निघायचा. ते बापासला समजते पोऱ्या मोठा झाला. नाही तर पोरींची माया, एवढीशी पोरगी घ्या, एवढीशी एवढीशी घ्या, एवढीशी, तिला सांगा बाय माझा डोका दुखतोय, ती लगेच मम्मीला सांगतो, मम्मी पप्पांचा डोका दुखतोय. बापासला डोका स्थिर ठेवायला सांग एक, मग दुखाचा नाही. आली मोठी बापाशी वकील, मग आता पप्पांचं डोकं थांबतंय. बाबांना अनुभव घ्या. पण या सगळा सांगायला बरं वाटतंय, तुम्हाला ऐकायला बरं वाटतंय, पण ज्यांच्या घरी पोरी आहेत त्यांना टेन्शन हा यूस. कारण मी एका पोरीचा बापूस आहे, ती पोरगी शाळेशी येईपर्यंत आयुषची धडधड वाढत जाते, लगेच जाते का नाही? लिफ्ट मध्ये पण मुलींना आम्ही एकटं सोडत नाही आजकाल, परिस्थिती बेकार चालली. बघा ते कल्याण बिल्याण डोंबिवलीमधली प्रकरण नको झालंय, डोका आउट, ते श्रद्धाचे 32 तुकडे केलेले.
सोपी नाही गोष्ट ही. जरी आपण मग सगळी शहरातली लोक आयडिया टाकतात, मुलींची सुरक्षितता हवी असेल, महिलांची सुरक्षितता हवी असेल तर मुलींना महिलांना इलेक्ट्रॉनिक जॅकेट देऊया. इलेक्ट्रॉनिक जॅकेट कुठेही जाताना काही इलेक्ट्रॉनिक जॅकेट घालून जायचं आणि कुठलाही पुरुष आला इथे बटन दाबायचं. इथे बटन दाबलं तर पुरुषाला 440 व्होल्टचा शॉक लागणार आणि पुरुष कोसळणार. मस्त आयडिया. सगळ्या महिलांना जॅकेट दिली. एक महिला सकाळची ऑफिसला गेली, जॅकेट आहे अंगात. संध्याकाळची घरा आली, किचनमध्ये काम करते, जॅकेट तसाच. आणि नवरा आला मूडमध्ये असा एकदम मागाशी आला ना, हात लावला. हात लावल्याबरोबर तिने बाजूला काय बटन दाबलं. बटन दाबले बरोबर कोसाला भात जीव जाशील माझा. आधी पहिला जॅकेट घालीत जा. हे उपाय नाही, हे उपाय बेकार, हे उपाय दुसरे सांगतात बघा. मुलींची सुरक्षितता हवी असेल, महिलांची सुरक्षितता हवी असेल तर सगळ्या मुलींना, महिलांना, आजीबाईंना कराटे शिकूया. आहे का रे उपाय? पेपरमध्ये वाचला असा. आता आजीबाईंना गावात क्लासेस लावले कराटे. आजीबाई अशा उभ्या राहा, आम्ही अशीच उभे आहे. अहो कराटेमध्ये याला हॉर्स पॉवर पोझिशन बोलतात. अशा उभ्या राहा, हा राईट आहे. काय करायचं हे बघा, चोर आला काय पटत मग तुमचाच जीव जाईल फुकटचा. नीट सांगते ते ऐका. चोर आला का तुम्ही एक पाऊल पुढे टाका आणि करा हा. अरे कवळी उडेल ना, कवळी उडेल माझी, कवळी आवरा. हा बघा, करून दाखवा. आता आता चारी बाजूला बघायचं, कशाला? कुठला रस्ता सोपा आहे तिकडून पळून जावा. हे उपाय नाही, तो बरोबरच उपाय. मला जो उपाय समजला, सुचला, तो मी माझ्या कवितेत मांडला. आवडला तर जोरात टाळ्या. अगोदर उपाय ऐका, अगोदर उपाय ऐका. तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर, तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. हाच उपाय. तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. तुमच्याकडे असेल जरुरीपेक्षा जास्त पैसा, बघा पैसा आल्याबरोबर आला. Thank you. Pappu Pappu Dadarkar, Dadargaon, 501 रुपयाचं पारितोषिक आहे. नाव नको, पण तुम्हाला ओळखत असेल मग त्याचं काय करायचं? 100 रुपयाचं पारितोषिक आहे. जोरदार टाळ्या या बक्षीसदात्यांसाठी, कारण कलाकारांचं कौतुक होणे खूप गरजेचं असतं. कलाकारांना फार मोठी इथे समाधान मिळतं आणि त्यात आपलाच कलाकार असेल ना, आमच्याच गावातला असेल तर त्याचा कौतुक होत असेल तर ते आणखी बरं वाटतं. आपली कविता अशी, तुमची बहीण सुरक्षित झाली असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. पिरकोन मनोज जोशी, पैसे तुम्हीच मोजा. नाही, खूप दिलेत त्याच्यामुळे पैसे तुमच्याकडे असेल.
मुलगी म्हणजे भविष्याचा वेध, मुलगी म्हणजे भविष्याचा वेध.
नुसता गावाला दाखवायला पोर पाहिजे, नुसता गावाला. आपल्या मुलं कसे, 21 वर्षाचा पोरगा, त्याचा प्रेम जमतंय, 19 वर्षाची पोरगी, आईस बापूस बघताना काही काय जमाचा नाही, लग्न करून देतात. आता ती व्यायाम बियाम तर काय प्रकार नाही, लगेच दुसऱ्या वर्षी पोर. मग ते होते आवरूसा, याईच जीव नाही धरला तर ते आवरूसा होते, मग ते आजारी पडते सारखा सारखा सारखा, दोन दोन मिनिटांनी चालली दवाखान्यात घेऊन. सरकार सांगतंय का दोन मुलांमध्ये 3 वर्षाचा गॅप ठेवा. सांगते का नाही? मी एकाला सांगला, ए बाबा, दोन मुलांमध्ये गॅप ठेव. तो बोलते, गॅप ठेव त्या बरोबर आहे, पण आमच्यात नाही उसर आहे गॅप. मग सरकार काय मधील वंडकं हाणून टाकील? बरोबर, आपण 144 करोड झालो ना. बरोबर आहे, मुलं पण सुदृढ होतील ना, आजारी नाही होणार अशी. बरोबर, व्यायाम करा पहिले आई बापासनी जरा जबरदस्त. पटत असेल तर जोरदार करा, जरा व्यायाम करा, लय भारी असतो तो. नुसता गावाला दाखवायला पोर पाहिजे, नुसता गावाला दाखवायला पोर पाहिजे, पोराच्या पाठीवर पोर पाहिजे, बाबा, पोराच्या पाठीवर पोर पाहिजे,
पोराच्या पाठीवर पोर पाहिजे, बाबा, पोराच्या पाठीवर पोर पाहिजे, पोराच्या पाठीवर पोर पाहिजे, बाबा, पोराच्या पाठीवर पोर पाहिजे.
आता एक गाणं.